पोलीस होणाऱ्या पोटच्या मुलानेच जन्मदात्या बापाच्या डोक्यात लाकडी दांडक्याने प्रहार करून जागीच संपवल्याची घटना लातूरच्या चाकूर तालुक्यातील हिप्पळनेरमध्ये घडली आहे. मागील एक आठवडा झाला मुसळधार पावसाने कहर केल्याने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. तर त्याचे परिणाम आर्थिक तर झालेच आहेत, मात्र अनेकांच्या जीवावर देखील उठल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. सलग आठवडाभर पाऊस पडत असल्याने मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या मजुरांना हालाकीचे दिवस काढावे लागत आहेत. चाकूरच्या हिप्पळनेर गावात देखील असंच काहीसं घडलंय. पावसामुळे काम नाही तर चुलीसाठी लाकडं ओली आहेत. अशातच देवीदास काशीराम पांचाळ वय 70 राहणार हिप्पळनेर यांना या पावसामुळे काही काम नसल्याने घरामध्ये पैशाची चणचण सुरू होती. त्यांचा मुलगा अजय देवीदास पांचाळ वय 24 याला मोठ्या कष्टाने लहानाचा मोठा केला. आता तो 24 वर्षाचा झाला असल्याने कष्ट करून तो जगू शकत होता. मात्र आईवडिलांचं स्वप्न होतं की तो शिकून नोकरी करून मोठा व्हावा. एकुलता एक असल्याने त्याला लाडात मोठं केलं होतं, पण आदराचे आणि कष्टाचे संस्कार देण्याचे धडे त्याला शिकवले गेले नव्हते. तो घरात नेहमीच गारगूर करून भांडण करायचा. मात्र सत्तरीत असलेल्या वडिलांना वाटायचं की नवं रक्त आहे आणि तो आपलाच एकुलता एक मुलगा असल्याने त्याला ते सहन करायचे. मात्र मंगळवार दिनांक 16 सप्टेंबरची सकाळ या सत्तरीत असलेल्या जन्मदात्यासाठी शेवटची सकाळ ठरली आहे. कारण होतं अजयला पोलीस भरतीचा अर्ज दाखल करायचं होतं. त्यासाठी वडिलांना त्यानं पैसे मागितले होते. मात्र वडिलांनी पैसे नसल्याचे सांगितले. मात्र त्याच दिवशी घरात सिलेंडर आणला आणि घरामध्ये बाप लेकाचं भांडण सुरू झालं. तो म्हणाला, गॅस आणायला पैसे आहेत आणि माझ्या अर्जासाठी तुम्ही पैसे देत नाही, पण गॅस न घेता पैसे मला द्यायचे होते. त्यासाठी तो वडिलासोबत भांडू लागला. आईने त्याला खूप समजावले, मात्र त्याच्या रागाचा पारा वरच चढला आणि त्याने अचानक घरात असणाऱ्या लाकडी दांडक्याने जन्मदात्या बापाच्या अंगावर धावून गेला आणि एकामागे एक असे लाकडाचे जोरात प्रहार केले. त्यामध्ये जन्मदात्या बापाने जागीच दम सोडला. खरं तर पोलीस होण्याचं स्वप्न उराशी बांधणाऱ्या पोटच्या मुलाचा आई वडिलांनी लाड केला, मात्र संस्कार कमी पडल्याने जन्मदात्या बापाला जीवानिशी मुकावं लागलं हे नक्की.